सध्या आपण धारावीमध्ये आहोत आणि आपल्याला कल्पना आहे की धारावी हा जगातला सर्वात मोठा पुनर्विकास प्रकल्प आहे आणि राज्य सरकारनं त्याचा मास्टर प्लान जो आहे तो मंजूर केलेला आहे. आता हा मास्टर प्लॅन मंजूर केल्यामुळं ज्या सूचना हरकती मागवायच्या होत्या त्याला फाटा मिळालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकार ॲग्रेसिव्हली धारावी पुनर्विकास प्रकल्प राबवणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता विरोधाला किती वाव उरणार आहे हाही प्रश्न आहे. पण या सगळ्यामध्ये नेमकं या मास्टर प्लॅनवरती धारावीकरांचं काय म्हणणं आहे, नेमकी धारावीमध्ये विकास होणार म्हणजे नेमकं काय होणार आहे, किती फ्लॅट बनणार आहेत, कधी बनणार आहेत, कुठे बनणार आहेत, तर या सगळ्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायची उत्सुकता आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र मुंबईतल्या जवळपास पाच वेगवेगळ्या जागांवरती अदानींना जागा देण्यात आली आहे की इथल्या लोकांना तिथं शिफ्ट करण्यासाठी. उदाहरणार्थ देवनार आहे, उदाहरणार्थ अक्सा आहे मालवणीतलं, उदाहरणार्थ मदर डेअरीची जागा कुर्ल्याची देण्यात आली जी कालच देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं राज्यामध्ये गदारोळ उठलेला आहे की एकूण मुंबईतल्या किती जागा तुम्ही अदानींना देणार आहात, एकूण अदानींसाठी तुम्ही किती सवलती देणार आहात, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मास्टर प्लॅनबद्दल बोलायचं आहे आणि या सगळ्या विषयांवरती जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून आपल्यासोबत धारावी बचाव कृती समितीचे संदीप कटके आहेत, ते स्वतः ॲडव्होकेट आहेत. संदीपजी, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आता काय चाय पे चर्चा आहे, पण मला एक गोष्ट सांगा की हे जी ओरड चालू आहे की तुम्हाला पटते का ही ओरड की आता कुठंतरी लोक ज्याला शिफ्ट करायचं त्याला कुठेतरी सरकारला जागा द्यावी लागणार की अदानींना किती जागा देणार, अदानींना किती जागा देणार, ही ओरड का होती?
नाही, कुठेतरी या गोष्टीला निर्बंध तर लागलाच पाहिजे. कारण कसं आहे की शेवटी धारावी पुनर्वसन प्रकल्प हा झाला पाहिजे, आमच्या सर्व धारावीकरांची इच्छा आहे. कारण कित्येक अनेक वर्ष हा प्रोजेक्ट रखडलेला आहे. सध्या अगर धारावीची परिस्थिती बघितली तर धारावीमध्ये असं आहे की शंभर स्क्वेअर फीटच्या घरामध्ये सहा लोकं राहतात, तीनशे लोकांच्या पाठीमागं एक सिंगल शौचालय आहे. धारावीमध्ये मुलांना खेळण्यासाठी मैदान नाही. इतके वर्ष झाले धारावीमध्ये एखादं नवीन हॉस्पिटल नाही, नवीन शाळा नाही. तर या सगळ्या सुविधांपासून आम्ही लोक वंचित आहोत. आणि परिस्थिती अशी आहे की आता पावसाळ्याचा टाईम आहे, वॉटर वॉटर लॉगिंग होते, गटर भरतात, लहान मुलं आहेत, त्यांना रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे जगणं जे आहे धारावीत फार कठीण आहे. धारावीची लोकसंख्या जर आप अगर आज आपण बघितली तर जवळजवळ
जगणं कठीण आहे तुम्ही म्हणताय, मग विरोध का होतोय?
विरोध फक्त ह्या गोष्टीसाठी होतो की लोकांना ह्या पुनर्वसन प्रक्रिय प्रक्रियेच्या पुनर्वसन प्रकल्पाच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेतलं नाही. तर समजा आपल्याला एखादा बिल्डरला मास्टर प्लॅन बनवायचा असेल, अदानींना मास्टर प्लॅन बनवायचा असेल, तर त्यांनी ॲटलिस्ट धारावीच्या स्थानिक लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, चर्चा करायला पाहिजे होती. पण अशा प्रकारची कोणतीही चर्चा धारावीच्या लोकांसोबत होत नाही. वरच्यावरच सगळं होतं, ज्या जमिनी द्यायच्या त्या वरच्यावर होतं, प्लॅन वरच्यावर बनतो. म्हणजे ॲटलिस्ट धारावीच्या लोकांना एवढं तर विचारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की बाबा धा तुमचं पुनर्वसन कसं होणार आहे, कुठं होणार आहे, सर्व गोष्टी ह्या पेपरवर होतात आणि प्रत्यक्षामध्ये कसं होणार आहे ह्या बाबतीत लोकांना विश्वासात घेतलं जात नाही, त्याच्यामुळेच विरोध या ठिकाणी होतो.
ज्यावेळेला मास्टर प्लॅन आला समोर, हे तुम्ही बातम्यांमधूनच वाचलं, तुम्हाला आधी माहीत नव्हतं.
आम्ही गेली कित्येक वर्ष मास्टर प्लॅनसाठी लढतोय. जेव्हा हा प्रकल्प अदानींना दिला तेव्हापासून आम्ही आंदोलनं करतोय की अगर तुम्हाला पुनर्वसन प्रकल्प करायचा असेल तर सर्वप्रथम मास्टर प्लॅन रिलीज करा आणि मास्टर प्लॅन रिलीज करताना धारावीच्या लोकांना सोबत घेऊन करा. परंतु अचानकपणे हा मास्टर प्लॅन आमच्या सर्वांच्या समोर आला.
पण तुम्ही आलेला प्लॅन बघितलाय का?
कुणालाही हो आलेला प्लॅन मी बघितला
मग तुम्हाला काय वाटतं त्या प्लॅनकडे बघून, योग्य आहे, अयोग्य आहे, प्रॉब्लेम आहे?
नाही. याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जे धारावीचे रेसिडेन्शियल लोक आहेत, जे रहिवासी ज्यामध्ये रिहॅब आणि रिन्युअल या दोन स्कीम आहेत, त्यांच्यासाठी हा प्लॅन चांगला आहे. परंतु धारावीमध्ये जे उद्योग आहेत, धारावीची जी इकॉनॉमी आहे, आर्थिक व्यवस्था जी आहे, ज्या उद्योगांवर आधारित आहे, त्या उद्योगांसाठी या मास्टर प्लॅनमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रोव्हिजन जे आहे ते केलेलं नाही. कारण धारावीमध्ये गारमेंट इंडस्ट्री आहे, लेदर इंडस्ट्री आहे, कुंभारवाडा आहे जो पॉटरी इंडस्ट्री आहे, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे, या सर्व इंडस्ट्रीसाठी तुम्ही कुठं झोन केलेले आहेत, कशा प्रकारे यांचं पुनर्वसन करणार आहे, अशा प्रकारचं कोणतंही जे प्लॅन आहे या मास्टर प्लॅनमध्ये दिसत नाही. आणि या प्रोजेक्टमध्ये कसं आहे की समजा रहिवासी असेल तो अगर अपात्र झाला तर रहिवाशाला प्रोव्हिजन आहे की त्याला भाडेतत्वावर सरकार घर देणार आणि त्याच भाडेतत्वाच्या घरासाठी ह्या ज्या जमिनी ज्या दिलेल्या आहेत अदानींना, तर त्यासाठी दिलेल्या आहेत की धारावीचे लोक अपात्र होतील त्यांना त्या ठिकाणी पुनर्वसन करायचं तीनशे स्क्वेअर फीटच्या घरामध्ये. त्यामध्ये दोन हजारच्या अगोदरच्या लोकांना धारावीमध्ये शिफ्टिंग भेटेल, दोन हजार ते दोन हजार अकराच्या लोकांना जे आहे ते सशुल्क योजनेमध्ये धारावीच्या बाहेर तीनशे स्क्वेअर फीटचं भेटेल आणि दोन हजार अकराच्या नंतर दोन हजार बावीसपर्यंत जे लोक आहेत त्या सर्व लोकांना भाडेतत्वावर धारावीच्या बाहेर टेन किलोमीटरच्या रेडियसमध्ये घर भेटेल.
मला मला एक गोष्ट सांगा की आता तुमचे हे जे सगळे लोक आहेत, म्हणजे रेसिडेन्शियल असोत, रेसिडेन्शियलवाल्यांना तर जावंच लागेल, इथं जे घरं मिळणार आहेत ती तुम्हाला कधी मिळणार, तो प्लॅन पूर्ण होईल, प्रोजेक्ट त्यावेळेला मिळणार. आता ही जी लोकं आहेत ती इथून शिफ्ट व्हायला तयार आहेत का, आणि ह्या इंडस्ट्रीचं काय होणार?
बघा, इकडचे लोक आहेत, सर्वांना या ठिकाणीच घर पाहिजे, परंतु ह्याच्यामध्ये कसं आहे की जे एक जानेवारी दोन हजारच्या अगोदरचे लोक आहेत तर त्यांना इकडंच त्यांना घर द्यायला लागणार आहे. त्याच्यामुळे ते लोक कोणीही एकही परिवार जो आहे तो धारावीच्या बाहेर जाणार नाही. परंतु जे अपात्र लोक होतील <clears throat> त्याच्यामध्ये दोन कॅटेगरी आहेत, दोन हजारच्या अगोदरचे लोक आणि दोन हजार अकराच्या नंतरचे लोक.
आणि माळ्याचे लोक. माळ्याच्या लोकांना अगर धारावीच्या बाहेर भेटत असेल फर्स्ट फ्लोअर,
माळा म्हणजे जे ग्राउंडचं स्ट्रक्चर आहे त्याच्यावरती जे बांधलंय ते.
कारण कसं आहे आता या ठिकाणी एक माळा म्हणजे फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर असे दोन दोनचे माळ्याचे पण इलिगल कन्स्ट्रक्शनचे घरं आहेत. परंतु ह्या हा पहिला प्रोजेक्ट आहे पूर्ण एस आर एच्या धर्तीवर जो होत आहे की त्यामध्ये जे लॉफ्ट आहे म्हणजे माळा आहे त्या माळ्यालासुद्धा घर देण्याची प्रोव्हिजन जे आहे या प्रोजेक्टमध्ये आहे. त्याच्यामुळे जे माळ्याचे लोक आहेत त्यांना अगर घर भेटत असेल तर ते धारावीच्या बाहेर जा जाण्यासाठी त्यांची काही हरकत नाही. परंतु जे मूळ रहिवासी आहेत धारावीचे, जे पात्र होतील त्याचा त्यामधला एकही परिवार जो आहे तो धारावीच्या बाहेर जाण्यासाठी इच्छुक नाही आणि जाणार पण नाही आणि आम्ही जाऊ पण देणार नाही.
नाही नाही मला आता आता जरा धारावी समजून घ्यायची. धारावीची जमीन किती एकूण?
धारावीची टोटल जमीन जी आहे ती two forty one acre hectare आहे, म्हणजे जवळजवळ साडेसहाशे एकर.
आता साडेसहाशे एकर जमिनीत लोक किती राहतात आता?
आता लोकसंख्या बघितली तर जवळजवळ दहा लाखाच्या जवळ लोकसंख्या आहे. कारण धारावीमध्ये कमर्शियल एस्टॅब्लिश एस्टॅब्लिशमेंट भरपूर आहेत. कारखाने जे मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी जे उद्योग चालतात असे भरपूर कारखाने आहेत. प्रत्येक कारखान्यामध्ये लोकसुद्धा कामं करतात, ते मायग्रेटेड वर्कर आहेत. परंतु अगर तुम्ही धारावीचे मूळ रहिवासी बघितले जे मतदार आहेत ते जवळजवळ पावणे तीन लाख आहेत आणि एक सहा लाखापर्यंत धारावीची लोकसंख्या असेल आणि बाकीचे जे जे लोक आहेत ते मायग्रेटेड आहेत या येऊन जाऊन जे राहतात धारावीमध्ये भाडेतत्वावर या उद्योगासाठी तसे लोक आहेत. तर जवळजवळ दहा लाख लोकसंख्या धारावीची आहे.
आता यातल्या किती म्हणजे सहाशे एकरापैकी किती जागेवरती डेव्हलपमेंट होणार?
आता याच्यामध्ये यांच्या प्लॅनमध्ये एकशे आठ एक हेक्टरचा जो प्लॅन आहे त्या एकशे आठ हेक्टरवरच डेव्हलपमेंट होणार आहे. कारण बाकीची जी जागा आहे ती समजा आता माहीम नेचर पार्क आहे छत्तीस एकर, ते सोडण्यात येणार आहे. आपण जिकडे बसलोय ही जागासुद्धा एक्सक्लूड केलेली आहे, कारण आपल्या ह्या बाजूला पंपिंग स्टेशन आहे जो पूर्ण ड्रेनेजचा ह्या ठिकाणी फार मोठा प्रोजेक्ट सध्या सुरू आहे. हा प्रोजेक्ट असा आहे की या ठिकाणून जो सांडपाणी वरतून येतं ते ह्या ठिकाणी प्रोसेस होऊन हे डायरेक्टली समुद्रामध्ये जाणार आहे. तर फार मोठा प्रोजेक्ट जो आहे तो साईडला चालू आहे, त्याच्यामुळं हा महापालिकेत, त्यामुळे ही जागासुद्धा जिथं आपण बसलो ती सुद्धा एक्सक्लूड केलेली आहे. तशा एक्सक्लुडेड प्रॉपर्टी अगर आपण बघितल्या तर टोटल एकशे आठ हेक्टरवर धारावी पुनर्वसन प्रकल्पाचा पूर्ण प्रकल्प जो आहे तो होणार आहे. त्याच्यामध्ये ज्या टी जंक्शनपासून घेऊन म्हणजे समजा ज्या बीकेसीला अटॅच ज्या जागा आहेत त्या सेल कंपोनंटसाठी सोडलेल्या आहेत आणि बाकी जो इंटिरियर धारावीचा जो पार्ट आहे तो रिहॅब कंपोनंटसाठी सोडलेला आहे, म्हणजे पुनर्वसन प्रकल्पासाठी सोडलेला आहे.
आणि आता इथं किती घरं बांधून किती लोकांना घरं मिळणार आहेत? जी एकशे आठ एकर जागा जी आहे ती डेव्हलप करण्यात येणार आहे रिहॅबसाठी एकशे एकशे आठ हेक्टर म्हणजे जवळपास ती एकशे आठ इंटू अडीच एकर म्हणजे जवळपास अडीचशे एकर पावणे तीनशे एकरवरती ते होणार आहे.
आठ हेक्टर,
त्यातली रिहॅबसाठी पावणे तीनशे एकर आहे का एकूण पावणे तीनशे एकर?
एकूण पावणे तीनशे एकर जी आहे ती डेव्हलपमेंटसाठी आहे.
आणि रिहॅबसाठी किती?
त्याच्यामध्ये रिहॅब आणि हे यांच्या प्लॅनमध्ये ह्याने लिहिलेलं आहे असं तर हा यांचा मास्टर प्लॅन आहे.
बर,
तर या मास्टर प्लॅनमध्ये एक्सक्लुडेड प्रॉपर्टी ज्या आहेत ह्या फोर्टी थ्री हेक्टर हेक्टर आहेत. रोडसाठी एवढी जागा सोडलेली आहे. तर टोटल डेव्हलपेबल एरिया जो आहे तो एकशे आठ हेक्टर जो आहे, म्हणजे फोर्टी थ्री पर्सेंट जे आहे ते होणार आहे. याच्यामध्ये जो आपल्याला येलो एरिया दिसतोय हा येलो एरिया सेल कंपोनंट आहे जो अदानीला भेटणार आहे, आणि जो डार्क येलो आहे हा रिहॅब कंपोनंट आहे. हे माहीम नेचर पार्क आहे इकडचं आणि या साईडला बी के सी आहे. हे आपलं टी जंक्शन, म्हणजे हा पूर्ण पट्टा जो आहे हा ग्रीन झोनमध्ये आहे आणि तिकडं एक डेव्हलपमेंटसाठी सेलसाठी त्यांनी एक ठेवलेला आहे. हा पूर्ण बी एम सीचा प्लॉट आहे ज्या ठिकाणी आता हे चालू आहे, पंपिंग स्टेशनचं काम चालू आहे. हे ऑलरेडी डेव्हलप एरिया आहे ज्याला गोल्डफील्ड बोलतात. आणि येथे सुद्धा धारावी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि कामराज सोसायटी, त्याच्यामुळं हा सगळा एरिया सोडून बाकीचा एरिया जो आहे तो सेलसाठी ठेवलेला आहे, रिहॅबसाठी आहे.
म्हणजे डार्क डार्क जो आहे तो तुम म्हणजे धारावीकरांना रिहॅबसाठी आहे.
हो, म्हणजे म्हणजे असं बघितलं आपण
आता ह्या जो डार्क आहे हा
तर हा रिहॅबसाठी आहे आणि हा सेलसाठी आहे.
आणि हा सगळा बीकेसीला लागून आहे,
हा बी के सीला लागून आहे.
म्हणजे जो प्राईम आहे तो तिकडे आहे.
हो,
बरं, आता मला सांगा की ज्या वेळेला आपण हे बघतोय एकशे आठ एकर ज्याला होतंय, किती लोकांना फ्लॅट मिळणार आहे आणि किती किती स्क्वेअर फीटचे मिळणार?
आता ह्यांच्या आकड्यानुसार आता ह्यांच्या आकड्यानुसार आता धारावीमध्ये कसं आहे, साडेतीनशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट जो आहे, दोन स्कीम आहेत धारावीमध्ये, एक रिहॅब आहे, एक रिन्युअल आहे. रिहॅबमध्ये जे धारावीचे झोपडीधारक आहेत त्यांना भेटणार साडेतीनशे स्क्वेअर फीट कार्पेट, आणि रिन्युअलमध्ये ज्या प्रायव्हेट चाळी आहेत या एस आरच्या बिल्डिंग्स असतील त्या अगर डेव्हलपमेंटमध्ये आल्या तर त्यांना चारशे पाच कार्पेटचा एरिया जो आहे तो भेटणार आहे. हे झालं आपलं रेसिडेन्शियलचं. आणि कमर्शियलचं असं आहे की कमर्शियलचा अडीचशे स्क्वेअर फीटपर्यंतचा जो एरिया आहे तो फ्री भेटणार. त्यामध्ये ॲज it is तुमचा जेवढा एरिया आहे, समजा तुमचं पन्नास स्क्वेअर फीटचं दुकान असेल तर तुम्हाला पन्नास स्क्वेअर फीटच भेटणार, परंतु अगर तुमचं हजार स्क्वेअर फीटचं कमर्शियल असेल तर हजार स्क्वेअर फीटमधून जिओग्राफिकल रिडक्शनचा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये समजा पंधरा टक्के जे आहे ते रिड्यूस होणार आणि अडीचशे फ्री, अडीचशेच्या वर पंधरा टक्के रिड्यूस झाल्यानंतर जी काही जेवढा स्क्वेअर फीट वा उरेल त्या स्क्वेअर फीटला जो कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे ते आता डिसाईड होईल यांच्यामार्फत, तो कन्स्ट्रक्शन कॉस्ट भरून तुम्हाला ते घ्यायला लागणार आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे लोकंसुद्धा बोलतात की आमची जमीन घेणार, आमचा एफ एस I घेणार आणि आम्हाला जे अडीचशे स्क्वेअर फीटच्या वर तुम्ही देणार आहात त्या बदल्यात तुम्ही कन्स्ट्रक्शन कॉस्ट घेणार, म्हणजे हा कोणत्या प्रकारचा नाही झाला. तर ती तो जो कंपोनंट आहे तो फ्री दिला पाहिजे. समजा माझं एक हजार स्क्वेअर फीटचं कमर्शियल माझा गाळा असेल तर मला त्या बदल्यात एक हजार स्क्वेअर फीट फ्री दिलं पाहिजे. परंतु ह्या स्कीममध्ये कसं आहे, अडीचशे फ्री भेटणार आणि अडीचशेच्या वर जेवढा असेल त्याला त्याचा तुम्हाला कन्स्ट्रक्शन कॉस्ट भरायला लागणार, पैसे भरायला लागणार.
तुम्हाला आता मला एक गोष्ट सांगा की तुम्ही मला की ज्याचं पन्नास स्क्वेअर फीटचं दुकान आहे त्याला पन्नास स्क्वेअर फीट मिळणार, मग ते दुसरं धारावी व्हायचं ना, ते एवढी छोटी छोटी दुकानं बांधून आणि या सगळ्या गोष्टी करून.
नाही, मग त्यासाठी ह्यांचा प्लॅन, हा मास्टर प्लॅन जो आहे हा लेआउट आहे, ह्यांनी अजून बिल्डिंगचा प्लॅन जो आहे तो रिलीज केलेला नाही. तर ह्या मास्टर प्लॅनमध्ये कसं आहे की जो रिहॅब कंपोनंट आहे, रिहॅब कुठं कुठं बनवणार आहेत त्या बाबतीत सगळं लिहिलेलं आहे, परंतु ते कसं बनवणार आहे, किती माळ्याच्या बिल्डिंग बनवणार आहे, प्रत्येक बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट असतील, तशा प्रकारचा आर्किटेक्चरल प्लॅन अजून आलेला नाही. हा फक्त लेआउट प्लॅन आहे, हा मास्टर प्लॅन आहे जमिनीचा.
ज्याच्यामध्ये पूर्ण ह्या डी एन ए एरियाचा, म्हणजे हा पूर्ण डी एन ए एरिया जो आहे, आता ही हा जो एरिया आहे तर सध्या इकडं काम चालू आहे ह्या रिहॅबसाठी. म्हणजे ही रेल्वेची जमीन होती फोर्टी फाय एकरची, जी आता केंद्र सरकारकडून घेतली, तर ह्या ठिकाणी काम सुरू आहे. तर सर्वप्रथम ह्या ठिकाणी बिल्डिंग बनतील, मग इकडच्या लोकांना इकडं शिफ्ट करतील, मग इकडे बिल्डिंग बनतील, मग इकडच्या लोकांना इकडे शिफ्ट करतील, इकडे बिल्डिंग बनतील. अशा प्रकारचा हा पूर्ण प्लॅन आहे.
किती वर्ष लागणार आहेत हे सगळं पूर्ण व्हायला?
नाही, ॲज पर टेंडर सतरा वर्षाचा प्लॅन आहे. त्याच्यामध्ये सात वर्षात त्यांना रिहॅब बनवायचं आहे, बाकी सेलसाठी ते दहा वर्ष अजून घेऊ शकतात, दोन वर्ष त्यांना एक्सटेन्शन पण भेटू शकतं. अशा प्रकारचा प्लॅन जो आहे तो टेंडरमध्ये लिहिलेला आहे. आता त्याला किती वर्ष ॲक्च्युअल लागतील ते तर आता डेव्हलपर आणि सरकार हे दो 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 दोघंच म्हणजे सांगू शकतील.
आता मला जी गोष्ट जाणून घ्यायची, आता मी ह्या हॉटेलमध्ये आपण बसलोय की हे न्यू दरबार रेस्टॉरंट आहे, हे तरी बऱ्यापैकी मोठं हॉटेल आहे. तुम्ही म्हणाल की छोटे छोटे उद्योग आहेत. धारावीमध्ये काय काय बनतो?
आता बघा, धारावीमध्ये सगळ्यात जो आमचा प्रॉमिनंट बिझनेस बिझनेस होता तो होता लेदरचा. कारण धारावीमध्ये जेवढी साऊथ इंडियन कम्युनिटी, चर्म चर्मकार कम्युनिटी आली ती लेदरच्या उद्योगासाठीच आली. त्याच्यामुळे धारावीचा सगळ्यात प्रॉमिनंट बिझनेस जो होता तो लेदरचा होता. त्यानंतर आता गारमेंट फॅक्टरीज आहेत, मोठ्या मोठ्या गारमेंटचे कामं इकडे चालतात, चांगल्या चांगल्या ब्रँडच्या jeans, T shirts T shirts factory आहेत, ह्या इकडे बनतात.
ब्रँडेड
हा म्हणजे चांगला, आता कॅम्ब्रिज, आता आपण बाजूला गेलो तर कॅम्ब्रिजचा ब्रँड जो आहे त्याचे कपडे इकडे बनतात आपल्या बाजूलाच. हो, तर मध्ये प्रवोक म्हणून एक ब्रँड होता, त्याचे कपडे बनायचे. जीन्सचे पण चांगले चांगले ब्रँड आहेत, एक्सपोर्ट होतात भरपूर. आता समजा या आपण पुढच्या गल्लीमध्ये गेलो तर त्या ठिकाणी गल्फला कपडे त्यांचे एक्सपोर्ट होतात, म्हणजे त्यांच्या एकेका कपड्याची किंमत जी आहे ती लाखो रुपयांमध्ये आहे, ते बनते इकडं. बॅग्स या ठिकाणी बनतात, ब्रँडच्या बॅग्स बनतात. असे कारखाने जे आहेत ते म्हणजे मजदुरीवर काम करतात, ह्यांचे स्वतःचे ब्रँड नाहीत, हे लेबर जॉब करतात. आणि या ठिकाणी
ते फक्त त्यांचं लेबल लावतात आणि विकतात आणि बनते धारावीत. म्हणजे सगळ्यात महागडा गल्फचा शर्ट जो आहे तो धारावीत बनतो.
धारावीत बनतो ब्रँड तिकडचा, पण मजदूर जे आहेत, जी आपलं मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ते इकडचं आहे. अशा प्रकारचे भरपूर उद्योग आहेत. आता तुम्ही पूर्ण मुंबईमध्ये फाईव्ह स्टारमध्ये सुद्धा तुम्ही अगर चकली खात असाल प्रत्येक हॉटेलमध्ये मुंबईमध्ये, ती चकली जी आहे ती धारावीत बनते. फार मोठी फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री धारावीमध्ये आहे. कुंभारवाडा आहे धारावीमध्ये, म्हणजे पूर्ण मुंबईतले मुंबईतले लोक जे आहेत दिवाळीमध्ये दिवा विकत घेण्यासाठी, पंत्या विकत घेण्यासाठी धारावीतच येतात. आता तो सुद्धा एरिया जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, जो सर्वे केला आहे त्या सर्वेमध्ये हे तीन जे लोक आहेत ह्यांचा विरोध यांनी दाखवलेला आहे. ह्याच्यामध्ये ते तेरा कंपाऊंड आहेत. ह्या कंपाऊंडमध्ये प्लास्टिक प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे, कुंभारवाडा आहे. ह्या कुंभारवाड्यामध्ये पूर्ण कुंभारांचं काम चालतं. तर हा पूर्ण कुंभारवाडा जो आहे हा मदर डेअरीला शिफ्ट करणार कुर्ल्याला, अशा प्रकारचं ऐकण्यामध्ये येत होतं, परंतु ॲक्च्युअल आता प- परिस्थिती माहीत नाही, त्यामुळे इकडच्या लोकांनी विरोध केला. आणि बाकीचे प्रा प्रायव्हेट लँड ओनर्स आहेत, आता त्यांचा इश्यू असा आहे प्रायव्हेट लँड ओनर्सचा, आता समजा तुम्ही मालक आहे, तुमची बिल्डिंग आहे, तुमच्या बिल्डिंगमध्ये टेनंट आहेत, तर तुमच्या बिल्डिंगचे जे टेनंट्स आहेत त्यांना फ्लॅट भेटणार, तुम्ही बिल तुमची बिल्डिंग तुम्ही मालक, पण त्याच्यामध्ये जे लोक राहतात त्यांना फ्लॅट भेटणार आणि तुम्ही बिल्डिंग मालक म्हणून तुम्हाला फक्त जमिनीचा पंचवीस टक्के जो आहे तो मोबदला भेटणार.
मला सांगा, आता ही जी इंडस्ट्री किती करोडची इंडस्ट्री असेल?
ही बिलियन डॉलर इंडस्ट्री आहे. पूर्ण धारावीची इकॉनॉमी अगर आपण बघितली तर बिलियन डॉलर इंडस्ट्री आहे. याच्यामध्ये आर्थिक व्यवहार प्रत्येक गोष्टीमध्ये, गारमेंटची इंडस्ट्री घ्या, लेदरची इंडस्ट्री घ्या, लेदरमध्ये आमच्या इकडे एक्सपोर्टर मोठे मोठे एक्सपोर्टर आहेत, तर लेदरचे बेल्टचे जे बक्कल आहेत ते धारावीमध्ये बनतात, त्याची फार मोठी इंडस्ट्री आहे. म्हणजे बिलियन डॉलर डॉलरची इंडस्ट्री धारावीमध्ये ऑलरेडी एक्झिस्टेड आहे.
मग आता ही इंडस्ट्री सगळी जाणार कुठं? ही जी धारावी आहे, जी जगाला एका प्रकारे काय म्हणतो आपण त्याला की ब्रँडेड गोष्टी देते आणि मुंबईला तर लागणारं सगळं म्हणजे अगदी इडली चटणीपासून ते चकण्यापर्यंत आणि बेल्ट शूजपासून ते थेट ब्रँडेड शर्टपर्यंत येते, ती इंडस्ट्रीचं काय होणार? त्याच्यासाठी काही प्रोव्हिजन आहे का याच्यात?
आता बघा, या या आता आम्ही जेवढ्या मिटिंग्स केल्या एस व्ही आर श्रीनिवासनजी यांच्याबरोबर, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळ्या बिझनेससाठी व्यवस्थितपणे रिहॅबिलिटेशन करू. या ठिकाणी जेवढे उद्योग लोक करतात प्रत्येकाला आम्ही फाय इयर्स जे आहे ते जी एस टीचं बेनिफिट देऊ. परंतु ह्या मास्टर प्लॅनमध्ये कमर्शियल कुठं बनवणार आहे आणि कसं बनवणार आहे या बाबतीत काहीच उल्लेख या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामध्ये फक्त रिहॅब कंपोनंट या ठिकाणी दिला आहे आणि सेल कंपोनंट या ठिकाणी दिलेला आहे. तर इकडच्या इंडस्ट्री कुठं तुम्ही बसवणार आहात या बाबतीत काहीच याच्यामध्ये मेन्शन जे आहे ते केलेलं नाही.
मग आता तुमची तयारी झाली का? म्हणजे आता तुम्ही पण इथं जन्मापासून राहताय, तुमच्या पिढ्यानपिढ्या इथं राहताय, तुमची तयारी झाली का धारावी सोडायची?
नाही, धारावीत आम्ही सोडणारच नाही, आम्हाला धारावीमध्येच घर पाहिजे.
काही काळासाठी तरी सोडावी लागेल ना.
नाही नाही बिलकुल नाही. हा की टू की प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये आम्हाला कुठे ट्रान्झिट कॅम्पमध्ये वगैरे काय जाण्याची गरज नाही. बिल्डिंग बनेल आणि बिल्डिंगची चावी आम्हाला भेटेल तेव्हा आम्ही आमच्या घराची चावी त्यांना देऊ.
साडेतीनशे स्क्वेअर फीटचं घर पुरेसं आहे?
नाही, पुरेसे तर नाही, परंतु आता ज्या एस आरच्या स्कीम्स पूर्ण मुंबईमध्ये चालू आहेत तिकडं तीनशे पाच स्क्वेअर फीटचं आता नव्याने भेटतं, धारावीमध्ये ॲटलिस्ट साडेतीनशे भेटतं आणि माळ्यासाठी वेगळं भेटणार आहे. त्याच्यामुळं अगर समजा व्यवस्थितपणे हा प्रोजेक्ट झाला तर लोकांचा फायदा नक्की होईल.
आता विरोध सगळ्यांचा मावळ असं म्हणायचं,
नाही, विरोध तर मावळणार नाही. बघा, लोकशाहीमध्ये विरोध पाहिजे आणि विरोध नसल्याशिवाय जो कोणी म्हणजे सत्ताधारी असू द्या या जो का जो कोणी काम करणारा असू द्या त्याच्यावर चपराक बसणार नाही. त्याच्यामुळे विरोध तर धारावीमध्ये नक्की होतच राहणार, परंतु या विरोधाच्या अनुषंगाने ह्या प्रोजेक्टचा जास्तीत जास्त फायदा लोकांना कसा होईल ह्या बाबतीत विकासकाने आणि राज्य सरकारने दोघांनी विचार करायला पाहिजे. आणि जसं लोकांचा फायदा अगर धारावीचा होत असेल तर नक्कीच आम्ही या प्रोजेक्टच्या सोबत आहोत.
पण या या सगळ्या प्रोजेक्टचा फायदा जास्त धारावीकरांना होतोय असं दिसतंय. त्यांचं जे आयुष्य म्हणजे काय एका प्रकारे तुम्ही म्हणालात की काय तीनशे लोकांमागे एक शौचालय,
हो, बघा, धारावीमध्ये जे धारावीचे मूळ निवासी आहेत ते सर्व दोन हजारच्या अगोदरचे आहेत.
नाही नाही पण इथली अवस्था काय आहे? तीनशे लोकांमागे खरंच एक शौचालय आहे?
हो, तीनशे लोकांमध्ये सिंगल शौचालय आहे, म्हणजे एक सिंगल शौचालय तीनशे लोक यूज करतात रोज, अशी परिस्थिती आहे. धारावीची अगर शौचालयांची संख्या बघितली आणि लोकसंख्या मोजली तर तीनशे लोकांमागे एक सिंगल शौचालय अशी परिस्थिती आहे.
शाळा
शाळा तर बी एम सीच्या ज्या शाळा आहेत दोन तीन शाळा त्याच आहेत. नवीन शाळा धारावीमध्ये एकही काही नवीन शाळा चांगल्या आलेल्या नाहीत आणि ज्या शाळा आहेत त्या अनधिकृत अनधिकृत अनधिकृतरित्या चालू आहेत. इकडचे आमदार शिक्षण मंत्री असताना सुद्धा इकडच्या शाळांना त्यांनी अधिकृत केलं नाही. अशी परिस्थिती धारावीच्या लोकांची आहे. त्याच्यामुळे धारावीच्या लोकांना धारावीच्या बाहेर जायला लागतं आणि चांगल्या शाळांमध्ये धारावीच्या पोरांना ॲडमिशनच भेटत नाही.
कॉलेज
कॉलेज सगळे धारावीच्या बाहेर.
आणि चांगल्या शाळांमध्ये पोरांना काय ऍडमिशन भेटत?
धारावीचा पिनकोड आता समजा दहा बी के सीला ए व्ही एम स्कूल आहे, त्या ए व्ही एम स्कूलमध्ये पिनकोड सायन्सचा आहे बावीस नंबर, तो त्याचा व्यक्ती फॉर्म फॉर्म भरू शकतो. सायन कोळीवाडा वडाळ्याचा <coughs> थर्टी सेवन नंबरचा जो पिनकोड आहे तो फॉर्म भरू शकतो. माटुंग्याचा एकोणीस नंबरचा फॉर्म भरू शकतो. परंतु धारावीचा pin code four triple zero one seven आहे, तर धारावीचा व्यक्ती फॉर्म भरू शकत नाही. अशा प्रकारचा अन्याय धारावीच्या लोकांवर होतो, भेदभाव होतो.
भेदभाव होतो.
धारावीच्या धारावीचे पोरं जे आहेत ते कोणत्या शाळेला नको आहेत चांगल्या शाळेला, कारण दुसरे लोक बोलतील ना की स्लमचे पोरं आमच्या शाळेत येतात. त्याच्यामुळं धारावीच्या लोकांना नेहमी अशा प्रकारचा अन्याय होतच असतो.
dharavi धारावीत राहण्याचा तोटा होतो. तुम्ही तुम्ही बघितले अशी उदाहरणं
आता मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा आम्हाला लाज वाटायची की आम्ही धारावीत राहतो. आम्ही सांगताना सांगायचो मैं साईन वेस्ट में रहता हूँ, माहीम ईस्ट में रहता हूँ, पण dharavi सांगत नव्हतो. आणि आजसुद्धा धारावीचे जे पोरं बाहेर शिकतात त्यांनासुद्धा लाज वाटते की सांगायला की आम्ही धारावीत राहतो. ते सुद्धा माहीम ईस्ट आणि सायन वेस्टच सांगतात. अशा प्रकारची परिस्थिती धारावीची आहे. आणि धारावीचा एखादा जो मुलगा आहे चांगला शिकला, त्याला अगर एक लाखाच्या वर पगार भेटत असेल तर तो धारावीत राहू शकत नाही. तो dharavi सोडून धारावीच्या बाहेर जातो, कारण ह्या परिस्थितीमध्ये राहू शकत नाही.
का बरं?
शौचालय नाही या ठिकाणी. तुम्ही अगर समजा तुम्हाला जॉबसाठी बाहेर जायचं आहे तर आम्हाला station, Sion station, Mahim station, मग रस्त्यामध्ये चालताना पूर्ण चिखल, गर्दी, घराच्या बाहेर निघालं की पाणी भरलेलं असतं. तुम्ही शूज घातलेला असाल तर तुमच्या शूजमध्ये पाणी जाईल, कशा प्रकारे तुम्ही काम करणार? त्याच्यामुळे एखादा कॉर्पोरेटमध्ये काम करणारा मुलगा असेल जो गरीब परिस्थितीमधून कॉर्पोरेटमध्ये गेला, त्याला समजा लाख रुपयाच्यावर पगार भेटते. तसे जे जेवढे पण लोक आहेत ते सगळे dharavi सोडून गेले, त्यांचे सगळ्यांचे जे झोपडे आहेत त्यांनी इकडे भाड्याने दिलेले आहेत आणि ते धारावीच्या बाहेर राहतात.
मग इथल्या मुलींची अवस्था, महिलांची अवस्था काय?
तर मग तुम्ही तुम्ही विचार करा, इकडं मुस्लिम नगर म्हणून एक एरिया आहे. त्या मुस्लिम नगर एरियामध्ये जवळजवळ एक लाख पॉप्युलेशन आहे. त्या एक लाख पॉप्युलेशनमध्ये फक्त दोन शौचालय आहेत एक लाखमध्ये.
एक लाख मध्ये
त्या शौचालयाचे त्या तिकडचे लोक जे आहेत ते घरामध्ये शौच करतात आणि तेच पाणी ढकलून ते गटरामध्ये जातं. अशा प्रकारची अवस्था जी आहे त्या ठिकाणच्या लोकांची आहे. ते लोक शौचालयासाठी सायन हॉस्पिटलच्या इकडे जातात. तर अशी बेसिक कॅमिटी जी आहे ते धारावीमध्ये आहेच नाहीत, कारण इकडच्या नेत्यांनी जे आहे ते बेसिक कॅमिटी या ठिकाणी तयारच केलं नाही. मी तुम्हाला एरिया सांगतो, तुम्ही सुद्धा जाऊन सर्वे करा. मुस्लिम नगरचा एरिया आहे, त्या एरियामध्ये म्हणजे कामराज शाळेपासून घेऊन मुस्लिम नगरपर्यंत जो नाईन्टी फीटचा कॉर्नर आहे तिथपर्यंत तो जो पूर्ण पट्टा आहे त्या पूर्ण पट्ट्यामध्ये एकही शौचालय नाही. दोन शौचालय त्याच्या थोडंसं लांब आहेत, तेच शौचालय तिकडचे लोक यूज करतात. म्हणजे धारावीमध्ये शौचालय माफिया जे आहेत, म्हणजे शौचालयाला समजा तुमच्याकडे एक शौचालय असेल त्याचं रोजचं कलेक्शन पाच ते दहा हजार रुपये आहे. एक शौचालय चालवणारा माणूस महिन्याला दीड ते दोन लाख रुपये कमवतो. अशा प्रकारची परिस्थिती धारावीमध्ये आहे. त्याच्यामुळे लोकांना विकास पाहिजे, परंतु लोकांना या विकासाच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेऊन त्यांना विश्वासात घेऊन अगर केलं तर नक्कीच लोक साथ देतील.
धन्यवाद संदीपजी. चहा थंड झाला ॲक्च्युली, पण ठीक आहे की बोलताना समजून नाही आलं. आणि केवढं एक इंडस्ट्री, एक शहर, म्हणजे मला असं वाटतं की दहा लाखाचं एक मोठं शहर होतं, टू टायर सिटी होते आणि तेवढं शहर ह्या सहाशे एकरामध्ये आहे आणि ही एवढी मोठं पोटेन्शियल असलेलं शहर आहे. म्हणजे अगदी इथलं टॅलेंट जे आहे ते जगभरामध्ये गाजताना आपण बघितलेलं आहे. ज्या उद्योगांचा उल्लेख केला संदीपजींनी, ते उद्योग, तिथल्या उत्पादनं, वस्तू आणि ही सगळी कामगार मंडळी आहेत आणि छोटे छोटे व्यवसाय करणारी मंडळी आहेत. ठीक आहे की ज्या वेळेला विकास होतो आहे त्यावेळेला निश्चितपणे काही गोष्टी एक्सक्लूड होणार, काही गोष्टी इन्क्लूड होणार आणि काहींना झळ सोसावी लागणार असं दिसतंय. पण ज्या पद्धतीची अवस्था आहे ती अवस्था बदलण्यासाठी हा प्रकल्प थोडाफार मदत करेल. पण जे संदीपजींचं म्हणणं आहे की विश्वासात घ्या, सरकारनेही विश्वासात घ्यावं, प्रकल्प जे राबवत आहेत त्यांनीही विश्वासात घ्यावं आणि लोकांसमोर यावं, म्हणजे लोकांचाही सहभाग त्यातला वाढेल आणि विकास जो आहे तो योग्य होईल आणि वेगानं पण होईल. तुमच्या काही सजेशन्स असतील, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. संदीपजी खूप खूप धन्यवाद. पाहत रहा मुंबई तक.